नमस्कार, आपलं स्वागत आहे महासरकारी नोकरी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल सर्व प्रकारच्या सरकारी भरतींची संपूर्ण, विश्वसनीय आणि वेळेवर माहिती. अगदी जिल्हा परिषदपासून ते केंद्र सरकारच्या मोठ्या भरतींपर्यंत. महासरकारी नोकरी, तुमच्या स्वप्नातील नोकरीकडे एक पाऊल पुढे. ग्रुप ग्रामपंचायत भालिवडी, जिल्हा रायगड भरती 2025.
पदाचे नाव शिपाई, वर्ग 4 अर्धकुशल. एकूण पदसंख्या 01 जागा.
शैक्षणिक पात्रता 7वी पास. वयोमर्यादा 18 ते 38 वर्षे. मागासवर्गीय उमेदवारांना शासकीय नियमानुसार सवलत. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन. नोकरीचे ठिकाण भालीवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. पगार दरमहा 11,625 रुपये. अर्ज पाठवण्याचा पत्ता: ग्रुप ग्रामपंचायत भालीवडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड.
अधिकृत वेबसाईट www.raigad.gov.in. अर्ज करण्याचा सुरुवातीचा दिनांक 7 ऑगस्ट 2025. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक 16 ऑगस्ट 2025.
सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर हा चॅनल आहे तुमच्यासाठीच. आजच सबस्क्राईब करा आणि मिळवा दररोज भरतीची अपडेट्स सर्वात आधी. बेल आयकन दाबा आणि कोणतीही संधी गमावू नका.